देव तारी त्याला कोण मारी, काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी म्हण प्रचलित आहे. याचा प्रत्यय आज अमृतधाम चौफुलीवर झालेल्या अपघातात आला. सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास तारवाला नगरहून बळी मंदिरकडे जाणाऱ्या एका कंटेनरखाली दोन दुचाकीस्वार सापडले. सुदैवानं अपघातात एका दुचाकीस्वाराच्या पायाला इजा झाली असून दुसरा दुचाकीस्वार सुखरूप या अपघातातून बचावलाय. या अपघातात दोन्ही दुचाकींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून अपघातानंतर या दोन्ही दुचाकी महाकाय कंटेनरखाली अडकल्या होत्या. या अपघातग्रस्त दुचाकींची पाहणी केली असता कुणी मयत झाला असावा असं तिथे थांबणाऱ्या नागरिकांकडून पाहणी सुरू होती. मात्र दोन्ही दुचाकीस्वार सुखरूप असल्याचं सांगितल्यानंतर प्रत्येकाच्या तोंडातून देव तारी त्याला कोण मारी ही म्हण ऐकायला मिळत होती. अपघातस्थळी अमृतधाम येथील नागरिकांनी बचाव कार्यात मोठी मदत केली. अर्ध्या तासात जाम झालेली ट्रॅफिक मोकळी करण्यात नागरिकांनी सहकार्य केलं. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून आडगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.